इन्सिडंट?
अरावंड 6:30 सुमार.
हय न्ही, कितें झाड पडलें?
हय, ते आमचे अक्रॉस the road न्ही एक झाड आसा हाजे शिवणीचें, तें पडलें आनी फूल सारकी व्हडले व्हडले हे पळय लॉग्स, व्हडले बाफ ताका आसले, ते सगळे आमच्या हाजेर पडून आमची गाडी आनी प्रॉपर्टी, दुरीग सगळें कंपावंड सगळें मोडलां.
ओके, ऑलमोस्ट कितले डॅमेज आसूं शकता मॅम अरावंड इन?
एटलिस्ट लॅक्स आसतले कितें तरी.
हय न्ही, ओके या.
ताबडतोब येयला. पयलीं फायर ब्रिगेडीक फोन केलो, लायटी डिपार्टमेंटाक फोन केलो. तशेंच जे आमचे जे लुकसाण जालें, तशें गाडयेचें लुकसाण जालें, तेजे गॅरेजीचें लुकसाण जालें. प्लस जो दुरीग आहा तोय मोडलेलो आहा. तो फेलिक्स मास्कारेन्हस पयलींचो माजी नगरसेवकय आसलो तो कारणान आनी तशें बरेचशें लुकसाण जालेलें. आनी आमकां तशेंच फायरान बरो हेल्प केलो. लेट जालो कारणा खातीर की ते इब्रामपूर गेल्या कारणान म्हाका थोडो फार लेट जालो, पण बऱ्या पैकी इले, बरें तेंची हेल्प केली. तसोच तो एक संजय म्हणा, तेणी JCB हाडले आनी सगळे बरें सगळ्यांनी आमकां बरो सहकार्य केलो. फायरानय केलो सहकार्य, तसो लायटी डिपार्टमेंटान सहकार्य केलो. आतां ट्राफिकाक फोन केलो की जेणे करून हयसर मातशे दोन police दवर की काम मातशें फास्ट जावनी. आनी सगळ्या एक दिलगिरी कशी व्यक्त करता की राती मातशी लायटीचो प्रॉब्लम जालो सगळ्यांचो म्हणून, पण सगळ्यांनी गव्हर्मेंट स्टाफान बरोबर हेल्प केलेलो.
सिद्धेश बाबा, आतां खुबशे झाडां पळय, आतां ते आनी एक झाड आसा पडपाच्या मार्गान आसात, ते खंय तरी ब्रांचीस तेंच्या फुडें आसात. असले जे झाड आसात जे डेंजर आसात, खंय तरी भाटकाराचे बी नासता पळय, तेंच्या कडल्यान परमिशन घेवन कापपाक किंवा मेळना?
मी अशी ना ना न्हू न्हू आमकां भाटकार सुद्दां हन म्हणटा प्रॉब्लम का अशी चार पांच म्हाज्या वॉर्डान झाडां आहा जी दिल्लेली आहा लायटीचेर, घरांचेर, थंयसर सुद्दां एक म्हाका कालच तेणी सांगलें. पण कितें आहा, भाटकार सांगता तूं करून घे, फक्त मगीर खर्चाची बाजू येयल्या कारणान मातसो प्रॉब्लम जाता. गव्हर्मेंट दिता हन म्हणटा, परमिशनाय दिता, पण खर्चाची बाजू तरी मी ते भाटकाराक सांगन कशा पद्दतीन जाता ते हानान घेता.
Okay, yes.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.